नमस्कार गझल रसिक हो. एक रविवार एक गझल या उपक्रमाच्या 190व्या भागामध्ये आपणा सगळ्यांचं स्वागत आहे. आज तारीख 28 जानेवारी. गझल सादर करतोय काहीही. गझलेचं नाव काहीही. आता भरोसा उरला नाही शब्दांवरती काहीही. आता भरोसा उरला नाही शब्दांवरती काहीही, म्हणून मीही आणत नाही ओठांवरती काहीही. आता भरोसा उरला नाही शब्दांवरती काहीही, म्हणून मीही आणत नाही ओठांवरती काहीही. माझे मनगट विश्वासाने देत राहते साथ मला. माझे मनगट विश्वासाने देत राहते साथ मला, जरी लिहूनी गेल्या रेषा हातावरती काहीही. माझे मनगट विश्वासाने देत राहते साथ मला, जरी लिहूनी गेल्या रेषा हातावरती काहीही. बंद कराया शिकलो आहे मनाप्रमाणे कानालाही. बंद कराया शिकलो आहे मनाप्रमाणे कानाला, भलते सलते पडत राहते कानावरती काहीही. बंद कराया शिकलो आहे मनाप्रमाणे कानाला, भलते सलते पडत राहते कानावरती काहीही. अनेक इच्छा जळून गेल्या भूक जाळताना आली. अनेक इच्छा जळून गेल्या भूक जाळताना आली. उपाय नाही करता आला पोटावरती काहीही. उपाय नाही करता आला पोटावरती काहीही. पानगळीने फुलझडीने फांद्या झाल्या वांझोट्या. पानगळीने फुलझडीने फांद्या झाल्या वांझोट्या, आपण द्यावा दोष कशाला खोडावरती काहीही. पानगळीने फुलझडीने फांद्या झाल्या वांझोट्या, आपण द्यावा दोष कशाला खोडावरती काहीही. कवितेमधला कही कळेना तरी समीक्षा झालेली. कवितेमधला कही कळेना तरी समीक्षा झालेली. गझल म्हणाली नकाच बोलू शेरावरती काही. कवितेमधला कही कळेना तरी समीक्षा झालेली. गझल म्हणाली नकाच बोलू शेरावरती काहीही. स्वभावातली अहमपणाची दोष विकृती काढ जरा. स्वभावातली अहमपणाची दोष विकृती काढ जरा. वेळ कधीही येऊ शकते कोणावरती काहीही. स्वभावातली अहमपणाची दर्प विकृती काढ जरा. वेळ कधीही येऊ शकते कोणावरती काहीही. इमारतीला उणेपणाची कुठे काळजी सतावते. इमारतीला उणेपणाची कुठे काळजी सतावते. तिला माहिती उभे राहते पायावरती काही.
इमारतीला उणेपणाची कुठे काळजी सतावते, तिला माहिती उभे राहते पायावरती काहीही. नाकी डोळी कान कपाळी चिता म्हणाली जळताना, नाकी डोळी कान कपाळी चिता म्हणाली जळताना, आसवांशिवाय दिसले नाही कानावरती काहीही. नाकी डोळी कान कपाळी चिता म्हणाली जळताना, आसवांविना दिसले नाही गालावरती काहीही. आता भरोसा उरला नाही शब्दांवरती काहीही, म्हणून मीही आणत नाही ओठांवरती काहीही, म्हणून मीही आणत नाही ओठांवरती काही. धन्यवाद.